आंदोलन मागे घेण्याकरता जे त्यांचे प्रश्न होते ते सोडवण्याकरता शासनाकडे बैठक घेतल्या. बऱ्यापैकी मुद्दे त्या ठिकाणी सुटले, काही मुद्दे राहिले. काही मुद्दे धोरणात्मक आहे, काही मुद्दे फायनान्सशी संबंधित आहे. शेतकरी कर्जमाफीबद्दल एक समिती नेमण्याचं आम्ही आश्वासन दिलं, ते पूर्ण केलं आणि त्या समितीच्या माध्यमातून जो रिपोर्ट येणार आहे की किती शेतकरी आहे, किती त्या ठिकाणी कर्जमाफी करावी लागेल आणि पात्र शेतकरी असले पाहिजे, कारण मोठ्या प्रमाणावर काही फार्म हाऊसेस आहे, काही घरं आहेत, त्या ठिकाणी लोकांनी कर्ज उचलले आहेत. त्यामुळे एकदा राज्याचं सर्वेक्षण झालं पाहिजे. 40-40 वर्ष शेती करूनही त्यांचं कर्ज कमी होत नाही, त्यांचा खरा विचार केला पाहिजे. या भूमिकेतून एक समिती तयार केली कर्जमाफी संबंधाने, ती समिती काम करताय. आणि मग आता जे आंदोलन झालं किंवा आंदोलन करतायत, मी 26 तारखेला त्यांच्याशी बोललो, त्यांना मुख्यमंत्र्यांकडे बैठक लावायची विनंती केली. 27 तारखेलाही बोललो, 28 तारखेलाही बोललो. माझी चर्चा सुरूच होती आणि एक उच्चस्तरीय बैठक माननीय मुख्यमंत्र्यांनी आयोजित केल्यावर अजितदादा बैठकीला आले, एकनाथजी बैठकीला आले, पण कोणी प्रतिनिधी आला नाही. आमचं साधं म्हणणं होतं, कुठला तरी प्रतिनिधी पाठवा, महादेवराव जानकरजीला पाठवा, अजित नवलेजीला पाठवा, राजू शेट्टीजीला पाठवा, कुणाला तरी पाठवा, म्हणजे बैठक घेता येईल, म्हणणं ऐकून घेता येईल, आपल्याला त्यावर निर्णय घेता येईल. पण बच्चू कडूंनी त्या ठिकाणी त्यांचे काय ठरलं मला माहिती नाही. आमचे दारं चालूच होते, आमचे दारं अजूनही चालू आहे, बैठकीचे चर्चेचे दार सुरू आहे. आजही त्यांनी सांगावं कुठल्या दिवशी बैठक घ्यायची, माननीय मुख्यमंत्री किंवा सरकार बैठक घेईल, पण चर्चेचे दारं आमच्याकडनं सुरू आहे, चर्चा आम्ही करतो आहे. आज सकाळी मी त्यांना 8-10 वेळा फोन लावला, काल रात्री लावला, आत्ता मी त्यांच्याशी डीसीपीच्या माध्यमातून बोललो. त्यामुळे चर्चा आमच्याकडनं सुरू आहे. त्यांची जी मागणी आहे की आता सरसकट कर्जमाफी करा किंवा इतर मागणी आहे, त्यावर चर्चा तर करावी लागेल, बोलावं तर लागेल. सरकारचं त्या ठिकाणी काय म्हणणं आहे, त्यांचं म्हणणं काय, एकदा ऐकावं तर लागेल. ऐकूनच घ्यायचं नाही, मग त्या ठिकाणी सरकारला दोष द्यायचा, सरकारने बैठक लावल्या बैठकीला यायचं नाही, ही जी भूमिका आहे मला वाटते यातून थोडं बाहेर निघून खरंच शेतकऱ्याच्या हक्काचे निर्णय करायचे असेल, शेतकऱ्याच्या हिताचे निर्णय करायचे असेल तर त्यांनी बैठकीला आलं पाहिजे. त्यांनी बैठक आताही त्यांनी सांगितलं की माननीय मुख्यमंत्र्याला आम्ही विनंती करू की पुन्हा एकदा बैठक घ्यावी, बैठकीतले मार्ग निघू शकतात, आंदोलन कमी होऊ शकतं, तर आम्ही या ठिकाणी बैठकीला तयार आहोत. त्यांनी सांगावं केव्हा बैठक घ्यायची. आता ते म्हणतात की नागपुरात बैठक आहे. इतकं सारे प्रश्न आहेत त्यांचे 18-19. उच्चस्तरीय बैठक तर मुंबईत होऊ शकतं, सह्याद्री होऊ शकेल, मंत्रालयात होऊ शकेल. जेव्हा शेवटी मंत्रालयातून मार्ग निघतात ना, ते म्हणतात की आंदोलनस्थळी बैठक व्हावी, त्या ठिकाणी मग त्या ठिकाणी इकडे बैठक व्हावी. त्यामुळं मला वाटतं की याच्यामध्ये काही तथ्य नाही. म्हणजे त्यांनी थोडं या ठिकाणी चर्चा करावी. आता आंदोलन स्थळावर कशी बैठक होईल आपण विचार करा. एवढा मंत्रालय 18-19 मंत्रालयीन अधिकारी लागतील, जे प्रधान सचिव, अतिरिक्त मुख्य सचिव, मुख्य सचिव, एवढं सरकार तिकडे घेऊन जाण्यापेक्षा सकाळच्या विमानाने येणे, दुपारच्या विमानाने वापस जाणे. नागपूरला अवेलेबिलिटी आहे विमानाची. त्यांना आमची विनंती आहे की त्यांनी यावं चर्चेला, सर्व त्या ठिकाणी तोडगा काढावा. आम्ही शेतकऱ्याच्या बाजूने आहोत, तोडगा काढायला तयार आहोत. चर्चेचे दारं खुले आहेत, त्यांनी चर्चेचे दारं बंद करू नये.
सर, बच्चू कडू
जाणीवपूर्वक राजकारण केलं जात आहे. तुम्ही आता बच्चू कडूंशी संवाद साधलात,
फोनवरून संवाद तुमच्याकडे साधतायत. संवाद तो फोनवरून होतोय, परंतु तिकडे बोलतायत की सरकारने चर्चेची दारं बंद केली. ही त्यांची भूमिका कशी पद्धती?
मी 26, 27, 28 3 दिवस माझं राजू शेट्टीजी, महादेवराव जानकरजी, अजित नवलेजी आणि माननीय बच्चू कडूशी बोलणं झालं.
ही कोणी कशी पटणार आहे?
त्यांच्या चर्चा झाल्यानुसार बैठक लावल्या गेली. त्यांनी येण्याचं कबूल केलं. कबूल केलं नसतं तर बैठकच लावली नसती ना. मुख्यमंत्र्यांची बैठक उच्चस्तरीय बैठक लावली, त्यांनी कबूल केलं बैठकीला यायचं म्हणून बैठक लावली. आता ते आलेच नाही. एक जरी प्रतिनिधी आला असता, समजा बच्चू कडू नाही आले, राजू शेट्टीजी नाही आले, कुणीच नाही आलं, त्यांचा प्रतिनिधी कोणी बैठकीला यायला पाहिजे, तर मुख्यमंत्री बैठक चालवतील, सरकार बैठक चालवेल. या आलेच नाही. आल्यानंतर त्या ठिकाणी आत्ता माझं मी काल सकाळी फोन केला, त्यांचा फोन बंद, त्यांचं म्हणणं आहे की ते रेंज नाही आहे. आता माझं बोलणं झालं त्यांच्याशी डीसीपीच्या माध्यमातून. त्यांना माझी विनंती आहे की त्यांनी मुंबईला उच्चस्तरीय बैठकीला यावं. मी माननीय मुख्यमंत्री यांना अजून त्या ठिकाणी मुख्यमंत्री लक्ष देऊनच आहे आंदोलनावर, बैठक अरेंज करतील आणि त्या बैठकीमध्ये शेवटी मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, एवढा 18-20 अधिकारी, प्रधान सचिव, मुख्य सचिव नागपुरात ते म्हणतात आंदोलन स्थळावर किंवा कुठे बैठक घ्या, ते त्या ठिकाणी करण्यापेक्षा बच्चू कडू, राजू शेट्टीजी, महादेवराव जानकरजी, अजित नवलेजी आणि तिथे तुपकर आहेत, त्यांनी बैठकीची वेळ त्या ठिकाणी फिक्स करावी. आम्ही त्या ठिकाणी बैठकीतून मार्ग काढायला तयार आहे, चर्चा करायला तयार आहे आणि चर्चेतूनच मार्ग निघतो, तोडगा चर्चेतूनच निघतो, बैठकीतच निघतो.
त्यांचं असं म्हणणं आहे की मुंबईला बोलवून कुठेतरी अटकेची कारवाई करण्याचा सरकारचा प्रयत्न आहे.
एका बाजूला सरकार बैठक बोलवतंय.
सरकारचं असं कुठलंही ना मनात आहे ना बोलण्यात आहे. आम्ही कशाला अटक करू? बैठकीला बोलवायचं, अटक करायचं, एवढे काही इंग्रजी विचाराचे लोक आम्ही नाही आहोत. हे काही मोगल विचाराचे लोक आहेत का ना? काही लोकशाहीमध्ये सरकारमध्ये असं चालतं का की बैठकीला आला अटक करा? काहीतरी नवीन नवीन फंडे फोडायचे. मला वाटतं याच्यातून बाहेर निघालं पाहिजे आणि चर्चेतनं शेतकऱ्याकरता मार्ग काढला पाहिजे. सरकार चर्चेकरता तयार आहे, सरकार बैठका लावून त्या ठिकाणी बोलवायला तयार आहे. मुख्यमंत्र्यांनी बैठक लावून रद्द झाली, माननीय दोन्ही डीसीएम बैठकीला आले, कोणीच प्रतिनिधी येत नाही, कसं करायचं? त्यामुळं मला वाटतं
संघ मुख्यालयामध्ये जाण्याची सुद्धा भाषा बच्चू कडू करतात आता नागपूरला.
नाही, तो त्याचा आंदोलनाचा अधिकार आहे, त्याच्याबद्दल मी काही बोलणार नाही. पण सरकारकडनं चर्चेचे मार्ग सारे खुले आहेत, शेतकऱ्याकरता चर्चा करायला तयार आहेत. बच्चू कडूला माझी विनंती आहे की चर्चेकरता आलं पाहिजे आणि त्यांनी चर्चेतून हे मार्ग काढले पाहिजे.
भाऊ, सरकार बैठकीचं आयोजन करते, विरोध शेतकरी नेते येत नाहीत, दुसऱ्या बाजूला ते म्हणतात की संवाद होणार नाही, आम्हाला अटक केली जाईल. नेमकं काय साध्य करायचं या शेतकरी नेत्यांना असं तुम्हाला?
मला काही त्याच्याबद्दल त्यांची भावना माहिती नाही. पण सरकार एवढं काही मोगलशाही नाही आहे की ते बैठकीला येईल त्यांना अटक करतील.
साहेब, भाजप
आंदोलन स्थळावर कधी बैठक होऊ शकतं का? एक डीसीएम, दोन डीसीएम आणि इतकं सारं त्या ठिकाणी मंत्रिमंडळ किंवा कृषी मंत्री आहे, महसूल मंत्री आहे, एवढे सारे आंदोलन स्थळावर जाऊन बैठक घेणे ही काही मागणी योग्य होणार नाही. मुंबईच्या मंत्रालयात किंवा सह्याद्रीवर बैठक आयोजित करूनच त्या ठिकाणी मागणी पूर्ण करता येईल किंवा सरकारमध्ये निर्णय घेता येतील ना. फायनान्स मिनिस्टर असेल, अजितदादा असेल, एकनाथजी असेल, सर्व असेल, माननीय मुख्यमंत्री बैठक घेतील, पण चर्चा करता तयार पाहिजे ना. एकदा मुख्यमंत्र्यांनी 1.5 तास वेळ ठेवला, मुख्यमंत्र्यांनी मंगळवारी 1.5 तास वेळ ठेवला, 1.5 तास वाट बघितली माननीय मुख्यमंत्र्यांनी. 1.5 तास वाट बघून कोणी झालं नाही. मुख्यमंत्र्यांनी वारंवार मला विचारलं, एक तरी प्रतिनिधी आलाय का, अजित नवले तरी आले आहेत का, महादेवराव जानकर तरी आले आहेत का, राजू शेट्टी तरी आले आहे का, कोणीतरी आलं पाहिजे बैठकीला. तर मग काय चूक आहे सरकारची? सरकार तयार आहे, पण सरकारवर त्या ठिकाणी आकस काढणे किंवा शेतकऱ्याच्या मनात त्या ठिकाणी दुजाभाव निर्माण करणे, मला वाटतं यातनं राजकारण होऊ नये, यातनं फक्त शेतकऱ्याचे प्रश्न सुटावे आणि बच्चू कडूंनी पुढाकार घ्यावा. सरकार चर्चेला तयार आहे.
ज्या पद्धतीचं विधान बच्चू कडू यांनी केलंय, बच्चू कडू असं म्हणाले
आता बच्चू कडूंनी त्या ठिकाणी प्रेस घेतली आणि त्यांचं म्हणणं आहे चर्चेचे पूर्णपणे दरवाजे आम्ही बंद केले सरकारसोबतचे.
हा,
बच्चू कडूंनी आता तिथं बाईट दिला आणि त्यांचं असं स्पष्टपणे म्हणणं आहे की नागपूरमध्ये बैठक व्हायला पाहिजे, ती नाही झाली तर आमची चर्चेचे दरवाजे पूर्णपणे बंद.
मग चर्चेच्या दरवाजे ते बंद करतात, आम्ही करत नाहीये. तुम्हीच सांगा मीडियाच्या मित्रांनो की एवढं सारं मंत्रालय नागपुरात नेऊ शकतो का आपण? एवढं सारं मंत्रालय ज्यातले 28-30 प्रश्न त्यांचे आहेत, 28-30 जवळपास 12 विभाग आहे, 12 विभागाचे प्रश्न आहेत, वेगवेगळे प्रश्न आहे 12 विभागाचे. त्यामुळे मला वाटतं की थोडा विचार केला पाहिजे आणि चर्चेला आलं पाहिजे.
जाणीवपूर्वक हे राजकारण चालू आहे असं म्हणायचं का?
नाही, मला वाटतं की आता त्याच्या मनात काय मी काय सांगू शकणार नाही, मी काय त्यांना राजकारण म्हणणार नाही वगैरे वगैरे काही. फक्त एवढंच आहे, शेतकऱ्याचा मार्ग काढायचा आहे तर सरकार तयार आहे.
जी अटकेची करण्यात आली.
साहेब, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. भाजपाच्या काल एका आमदारांनी विदर्भातल्याच असा एक आरोप केला की बच्चू कडूंचे आणि काही संघटनांशी संबंध आहेत की ज्याचे इतर राजकीय आंदोलकांना हे प्रेरित केले जातात, फंडिंग केलं जातं.
मला त्याबद्दल काही माहिती नाही आहे. मला माहिती असल्याशिवाय मी बोलणार नाही.
आता संजय राऊत असं म्हणतात, ज्या पद्धतीचा आरोप बच्चू कडूंनी केला की मला अटक केली जाऊ शकते, संजय राऊत असं म्हणतात की या सगळ्या आंदोलनकर्त्यांना मुंबईत बोलवायचं आणि त्यांना अर्बन नक्षलवादी ठरवून अटक करायची, अशा प्रकारचा सरकारचा प्रयत्न.
कुठल्याही सरकारची भूमिका अशी नाही आहे. सरकारची भूमिका कधी अशी असणार नाही. आम्ही उद्धव ठाकरेजीच्या सरकारसारखे हुकुमशाह नाही. उद्धव ठाकरेंनी तर मला ओबीसी आरक्षणाकरता जेलमध्ये टाकलं होतं. त्यामुळे उद्धव ठाकरेसारखे हुकुमशाह आम्ही नाही आहे. देवेंद्र फडणवीस सरकार, आमचं सरकार हे लोकशाहीच्या मार्गाने सर्वांना न्याय देणारं सरकार आहे.
सर, उद्धव ठाकरे असं म्हणतायत की लोकशाहीमध्ये मत आणि विरोध करण्याचा अधिकार जो आहे तो सर्वांना आहे, परंतु जे सत्ताधारी आहेत त्यांना हे मान्य नाही असं त्यांनी म्हटलंय.
ही जी कोंडी आहे,
कोणी म्हटलं? तेच म्हणतात, तेच उत्तर देतात. त्याचाच प्रश्न त्यांचंच उत्तर. तुम्ही त्यांचं भाषण आहे का? तेच प्रश्न उपस्थित करतात, तेच उत्तर देतात. कुणा म्हटलं असं त्यांना अधिकार नाहीये? रोज आंदोलन केलं तरी त्यांचा अधिकार आहे. लोकशाहीमध्ये प्रत्येकाला अधिकार आहे आणि त्यामुळे त्यांनी आंदोलन केलं तर काय, आम्ही सरकार म्हणून आमची भूमिका आम्ही पार पाडतोय.
काल जी भाषणं नागपुरात झाली किंवा एकंदर आंदोलनामध्ये झाली त्यात काही प्रक्षोभक विधानं सुद्धा करण्यात आली. बच्चू कडूंनी म्हटलं की आमदारांना कापा, तर रविकांत तुपकर त्या पुढे जाऊन म्हणाले की आमदारच काय, 2-3 मंत्र्यांनाही कापलं पाहिजे.
नाही, ह्या भाषा काही योग्य नाही लोकशाहीमध्ये. ह्या भाषा लोकशाहीमध्ये योग्य नाही आहे. अशा भाषा करू नये. शेवटी संवैधानिक पद्धतीने आंदोलन झाले पाहिजे, लोकशाही पद्धतीने आंदोलन झालं पाहिजे. प्रक्षोभक भाषा करून त्या ठिकाणी जमावाला त्या ठिकाणी प्रोत्साहन देणे, जमावाच्या माध्यमातून काही जाळपोळ करणे वगैरे अशा भाषा ज्या होतात किंवा उद्या मॉबला त्या ठिकाणी चिथावणी देणे वगैरे अशा भाषा कुणी करू नये असं मला वाटतं.
थोड्या वेळापूर्वी संजय राऊतांनी पत्रकार परिषद घेतली आणि त्यांनी तुमच्यावरती सुद्धा काही आरोप केले की ज्या व्यक्तीने घोटाळे केले अशा व्यक्तीला तुम्ही तिकडे पाठवताय. बावनकुळे यांचे घोटाळे मी बाहेर काढणार आहे 2 आठवड्यात, त्यांचे जे काही घोटाळे त्याची फाईल मी बाहेर काढतोय, ती फाईल तयार होते.
तुमची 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 प्रॉपर्टी विकली तर कर्जमुक्ती होईल शेतकऱ्यांची, असं.
संजय राऊतला माझं म्हणणं आहे, उद्या त्यांनी माझी प्रॉपर्टी घ्यावी, शेतकऱ्याचं कर्जमाफ करून द्यावं. माझ्या ॲफिडेव्हिटमध्ये माझी प्रॉपर्टी आहे आणि त्याच्यापेक्षा जास्त निघाली ती संजय राऊतनी पूर्ण घेऊन टाकावी. त्यामुळं त्यांना माझी खुली ऑफर आहे, उद्या या रजिस्ट्री करायला आणि तुम्ही किंमत लावा आणि घेऊन टाका आणि कर्जमाफीची घोषणा करून टाका आणि कर्जमाफी करून टाका लोकांची. खरं तर बोलघेवळेपणा आहे. भ्रष्टाचाराला आम्ही कधी थारा दिली नाही. भ्रष्टाचार आमच्या ब्लडमध्ये नाही. त्यामुळं त्यांची काही फक्त बोलाच्या भात आहे, बोलाची कडी आहे, तोंडाच्या वाफा आहे. आमचा कधी भ्रष्टाचार विषय नाही आहे. त्यामुळं त्यांना काय काय काढायचं ते काढू दे. माझं तर खुलं चॅलेंज आहे, त्यांनी लवकर काढलं पाहिजे.
सर, हिंदी में जानना चाहेंगे.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या पार्श्वभूमीवर पक्षांतराचं वारं जोरात प्रमाणात वाढतंय. महायुतीमध्ये सुद्धा आता अंतर्गत पक्षामध्ये या स्पर्धा सुरू झाल्या आहेत. आज सोलापूरमधल्या अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे दोन माजी आमदार भाजपमध्ये प्रवेश करतात, त्यामुळे महायुतीमध्ये कुठेतरी स्पर्धा लागली.
नाही, प्रत्येकाचा पक्ष वाढवण्याचा अधिकार प्रत्येकाला आहे. आमचा पक्ष वाढवण्याचा आम्हाला अधिकार आहे, अजितदादाला अधिकार आहे, एकनाथ शिंदेजीला आहे, महायुतीमध्ये आहे. त्यामुळे जे लोक भाजपमध्ये येतात त्यांना भाजपमध्ये, काही राष्ट्रवादीमध्ये, काही शिवसेनेमध्ये. त्यामुळं ज्यांना जो पक्षाची भूमिका पटली, ज्या पक्षाचे विचार पटले, ज्या व्यक्तीचे विचार पटले, त्या व्यक्तीकडे लोक जातात. आणि त्यामुळं मला वाटतं याच्यामध्ये गैर काही नाही आहे. आपापल्या पक्षामध्ये त्या ठिकाणी जे लोक आहेत ते त्या त्या त्यांच्या पक्षावर प्रेम करतात. भाजपमध्ये येणारे मात्र एक वैचारिक दृष्टिकोनातनं आणि एकनाथ शिंदेकडे चाललंय, अजितदादाकडे चाललंय, त्यामुळं अशी काही चढाओढ नाही आहे महायुतीमध्ये. महायुतीमध्ये स्पष्टता आहे. या ठिकाणी आपापला पक्ष वाढवण्याची सर्वांना मुभा आहे. त्यामुळे मला असं वाटतं की याच्यामध्ये काही वेगळा विचार, असा वेगळा विधान किंवा वेगळा महायुतीमध्ये काही असंही खूप भानगड सुरू आहे असं वगैरे नाही आहे.
सर, बच्चू कडू किसानों के लिए आंदोलन कर रहे हैं, कह रहे हैं कि 7/12 पूरा होना चाहिए किसानों का, क्या कहना है?
देखिए, बच्चू कडू के साथ हमने बार बार किसानों के मुद्दे के ऊपर चर्चा करने के लिए सारे दरवाजे खुले रखे. अमरावती में एक आंदोलन हुआ, उसमें मैं खुद गया. हमने कहा कि किसानों के कर्ज माफी के लिए एक समिति बनाएंगे जो एक्यूरेट डेटा तैयार करेगी. कई खेत ऐसे हैं जहां पे फार्म हाउस बने हैं, जहां पे बड़े बड़े घर बने हैं, वहां पे कर्जा माफी की जरूरत नहीं है. जो गरीब किसान 40-40 साल से खेत में काम कर रहा है लेकिन कर्जा माफ नहीं हो रहा, कर्जा बढ़ते जा रहा है, उनका माफ होना चाहिए. इसके लिए एक समिति बनाई गई, थोड़ा समय उसके लिए चाहिए. हमने उनको राइटिंग में दिया है कि ये किसानों के लिए हम कर्जा माफी के लिए समिति बनाकर उसका निर्णय करेंगे. अब ये आंदोलन की बात कही जाए तो हमने 26 तारीख, 27 तारीख, 28 तारीख तीनों दिन मैंने खुद बच्चू कडू जी से, राजू शेट्टी से बात की और कहा कि एक बैठक उच्च स्तरीय होगी, मुख्यमंत्री जी बैठक लेंगे और उसमें अपन निर्णय होगा. मुख्यमंत्री जी ने बैठक लगाई, 1.5 घंटा सारा मंत्रालय, सारे हम दोनों डीसीएम, मुख्यमंत्री वेट करते रहे, कोई भी प्रतिनिधि उनका नहीं आया. चलो बच्चू कडू नहीं आते तो राजू शेट्टी जी आ जाते, महादेवराव जानकर जी आ जाते, अजीत नवले आ जाते, कोई आया नहीं. बाद में मैंने कल भी फोन लगाया, सवेरे भी लगाया, अभी मेरी थोड़ी देर पहले बात हुई, उनको कहा कि भाई मंत्रालय में फिर एक बैठक होगी, आप डेट बताइए कब आना चाहते हो आप, मुख्यमंत्री जी का समय लेकर फिर एक बार बैठक लगाएंगे. उन्होंने कहा कि नागपुर में बैठक लगाइए. अब सारा मंत्रालय नागपुर लेके जाना, उसके बजाय सवेरे का फ्लाइट है, दोपहर का फ्लाइट वापस जाने का है, कोई भी प्रतिनिधि आ सकता है.
तो मुझे लगता है कि हमारे तरफ से, सरकार की तरफ से चर्चा के सारे दरवाजे खुले हैं, कोई दरवाजा हमने बंद नहीं किया, हम दरवाजा हमने चालू रखा है। निश्चित रूप से बच्चू कडू उनकी जो आंदोलन करता है वो कहे कि हमको सरकार से बात करनी है, सरकार की बैठक लगाने की व्यवस्था हम करेंगे।
बच्चू कडू जी का कहना है कि
तो बच्चू कडू का बयान आया कि यहाँ मुंबई आएंगे बात करने तो अरेस्ट कर लेंगे, संजय राउत का भी बयान आया।
ये उद्धव ठाकरे की सरकार नहीं है, यह हुकुमशाह सरकार नहीं है, ये देवेंद्र फडणवीस जी की सरकार है, लोकशाही मार्ग पर चलने वाली सरकार है। तो माननीय देवेंद्र फडणवीस जी की सरकार, हमारी सरकार ऐसा कुछ धंधा करने वाली नहीं है। ये हुकुमशाह जैसा हम करने वाले नहीं है। वो आए और बैठक करके वापस जाए, किसानों को बात करे, हमसे बात करे, मार्ग निकल जाएगा।
सर, तेजस्वी तेजस्वी यादव ने, एक मिनट,
बच्चू कडू जी का कहना है कि
हाँ, वही बिहार।
तेजस्वी यादव ने बिहार में ऐसा बयान दिया है कि महाराष्ट्र मुंबई में एक बिहार मित्र केंद्र स्थापित किया जाएगा, जिससे लेकर बिहार की यहाँ की जो जनता है उनके लिए सेवा सुविधाएं की उपलब्ध की जाएगी। क्या अब बिहार में जो वोटर है मुंबई में, उसको लेकर अब वोट की राजनीति चल रही है?
भाई, तेजस्वी यादव ने पहले बिहार संभालना चाहिए। मुंबई में हमारे बिहारी भाई जो है उनको संभालने के लिए हमारी सरकार, हमारी पार्टी, हम सब लोग बिहार के यहाँ जो रहते हैं उत्तर भारत के और बिहार के सारे, ये भारतीय जनता पार्टी हमारी सरकार के साथ खुश है, कोई उनमें ये नहीं है। पहले अपना बिहार देख ले, बाद में यहाँ की बात करें। मुझे लगता है कि बिहार के चुनाव को प्रोत्साहित करने के लिए यहाँ के जो वोटर्स है मुंबई के में जो रहने वाले बिहार के, उनको प्रलोभन देने के लिए ऐसी बात कर रहे हैं।
सर, तेजस्वी यादव का बयान आया कि जो इंडिया ब्लॉक का मैनिफेस्टो है उसमें जो वक्फ अमेंडमेंट बिल है उसको वो हटा देंगे अगर बिहार में चुनाव जीते।
पर बिहार में चुनाव चल रहा, बिहार के नेता इससे बात करेंगे।